फाशी द्या, नराधमाला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. जय श्रीराम, जय श्रीराम. नराधमाला फाशी द्या. भारत माता की जय.
2 दिवसापूर्वी मुंबई येथे एक मुस्लिम युवक एका हिंदू मुलीवरती, शिंदे नामक ज्या मुलीवरती तो अत्याचार करून एकतर्फी प्रेमाचं नाटक दाखवून तिची हत्या केली. काही संबंध नव्हता त्या माझ्या त्या बहिणीचा. आम्ही हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला मातेसमान मानतो. कोणत्याही जाती धर्माची स्त्री असेल तर आपण तिला देवाऱ्यावरची देवी मानतो. तरी देखील आज ह्या 4 महिन्यामध्ये ह्या देशामध्ये तिसरी घटना ही घडलेली आहे. हुबळी येथे 2 घटना घडल्या, त्याच्यानंतर आज मुंबई येथे घटना घडली. मी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्ही सरकारांना विनंती करू इच्छितो की ह्या अशा घटना जर पुढं जर बंद व्हायच्या असतील तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन लागू करावं. जे कोणी नराधम असं कोणत्याही जाती धर्माच्या मुलीवरती असं जर एकतर्फी अत्याचार करत असतील तर त्यांना वेळीच त्या ठिकाणी ठेचलं पाहिजे. जर ही कर्नाटकामधील घटना घडली, ती ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला त्या हरामखोराला जर त्याचवेळी त्याचा एन्काउंटर केला असता, त्याला जर ह्या प्रशासनानं गोळी घातलं असतं, त्याला संपविलं असतं, तर ही महाराष्ट्रामध्ये मुंबईमधली जी घटना घडली ही घटना घडली नसती. शिंदे हे आडनाव त्या माझ्या बहिणीचं आहे, तर शिंदे सरकारला पण विनंती करू इच्छितो की त्याच्याकडं असं दुसऱ्या समाजाची किंवा दुसरी मुलगी तिथं त्या ठिकाणी वाया गेली किंवा त्या मुलीची हत्या झाली असं न समजता शिंदे सरकारनं त्या ठिकाणी वेळीच त्याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे आणि त्याला भर चौकामध्ये त्याला फाशी दिली पाहिजे. असं भर चौकामध्ये ज्या वेळेला त्यांना फाशी दिली जाईल त्याच वेळेला हे असले जे कामं जे करायचे जे करतात त्या कामावरती आळा बसेल, हेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
Respected sir, on the behalf of the Sri Ram Sena Hindustan organization, we are submitting this memorandum to the Central Home Minister Sri Amit Shah ji in the subject of demanding strict action against the accused in the case of Yashasvi Shinde's murder case. Respected sir, on the last Friday, on the 26th July, the dead body of 22-year-old woman identified as Yashasvi Shinde was found on the isolated road in the Uran Taluka at the Navi Mumbai district.
Accused in this matter has been identified as the Daud Sheikh, and this is the act of the terrorism and the big question on the women security in India. The same kind of cases are repeated.
अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव VARTA NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.